आरोप प्रत्यारोप, आरोप प्रत्यारोप. सकाळी उठून संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत मोगलांच्या घोड्यांना जसं पाण्यात संताजी धनाजी दिसायचा तसं तुम्हाला eknath shinde दिसतो, तुमच्या डोळ्यात खुपतो का गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणून. पण मला त्याची पर्वा नाही. मी आपल्याला सांगतो, mahayuti ने सगळ्या कामांना ब्रेक दिला, सगळे प्रकल्प बंद पाडले, समृद्धी बंद पाडला, अटल सेतू बंद पाडला, कोस्टल बंद पाडला, मेट्रो बंद पाडली, कारशेड बंद पाडलं, जलयुक्त शिवार बंद पाडलं, पाण्याचे सिंचन प्रकल्प बंद पडले. चालू काय केलंय? तिसरी चौथी लाईन बंद केली. आता म्हणतात आमचं सरकार आल्यावर आम्ही हे बंद करू, आम्ही ते बंद करू, याची चौकशी लावू, लाडक्या बहिणींची योजनेची चौकशी लावू, दोषी आहे त्यांना जेलमध्ये टाकू. अरे सरकार आल्यावर आम्ही चांगलं काम करू, हे करू, ते करू बोललं पाहिजे. इथं तर काय करणार नाही, काय बंद करणार याचा पाढा वाचायला लागले. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे. मी आपल्याला सांगतो की केंद्राने मनमोहन सिंग सरकार होतं तेव्हा या राज्याला किती पैसे दिले दहा दहा वर्षात? दोन हजार चार ते दोन हजार चोवीस, दोन हजार चार ते दोन हजार चौदा, दोन लाख कोटी रुपये. पण तेच आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा लाख कोटी रुपये दिले. म्हणजे दुप्पट तिप्पटने पाच पट पैसे दिले. मग आम्ही दिल्लीला का जायचं नाही? दिल्लीला आम्ही जातो निधी आणण्यासाठी, दिल्लीला आम्ही जातो रेल्वेसाठी पैसे आणायला, दिल्लीला आम्ही जातो शेतकऱ्यांना पैसे आणायला, दिल्लीला आम्ही जातो रस्त्यासाठी. तुम्ही दिल्लीला कशाला जाता? मला बनवा, मला बनवा, मला मुख्यमंत्री बनवा, मला मुख्यमंत्री. तुमच्या आघाडीत पण तुमचा चेहरा चालत नाही, तो maharashtra ला कसं चालेल? अरे घरी बसणारा मुख्यमंत्री होऊ शकतो का? लोकांमध्ये फिरणारा. घरी बसून काय सांगतात? कोमट पाणी पितात, कोमट पाणी प्या, फेसबुक लाईव्ह करा, वर्क फ्रॉम होम करा. असं चालतं का राज्य? फेस टू फेस काम करायला पाहिजे, लोकांमध्ये जायला पाहिजे, शेतकऱ्यांमध्ये जायला पाहिजे, आपत्तीत जायला पाहिजे, कोविडमध्ये जायला पाहिजे, सगळीकडे लोकांना मदत करायला पाहिजे. ती या eknath shindeने केली. आणि म्हणून हा eknath shinde दोन सव्वा दोन वर्षात सगळ्यांना आपला मुख्यमंत्री वाटतो, आपला मुख्यमंत्री. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, किती लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले का साहेब? किती भरले? किती फॉर्म किती भरले?
अठ्ठ्याण्णव टक्केपेक्षा जास्त महिला.
आपल्या maharashtra त हायेस्ट आहे.
maharashtra मध्ये सगळ्यात नंबर एकच्या लाडक्या बहिणींचे फॉर्म इकडे भरले आणि खात्यात पण दोन हप्ते दिले, नंतर तीन हप्ते दिले. विरोधक म्हणाले की लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे काय तुम्हाला सांगायचं, म्हणाले येणारच नाही. अरे पण सरकार हे काढून घेणार नाही, हे देणार सरकार आहे. हे देना बँक आहे, ही लेना बँक नाही. ही हप्ते भरणार आहे. माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पाच हप्ते भरणार सरकार. पूर्वीचा सरकार हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार होतं, आता माझं सरकार हप्ते भरणार आहे. आणि म्हणून मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलो, शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी गरिबी पाहिली आहे. माझ्या आई कसं घर चालवायची मी पाहिले आहे, कसे कटकसर काटकसर करायची, दुधाचे पैसे, फीचे पैसे, राशनचे पैसे कशी वाचवायची. म्हणून जेव्हा माझ्या हातात अधिकार आला, मी मुख्यमंत्री झालो, तेव्हा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं आपल्याला अशा योजना करायच्या. ताबडतोब योजनांना आम्ही गती दिली. माझी लाडकी बहीण योजना आम्ही यशस्वी केली, सुपरहिट झाली आणि ती लोकांच्या पायाखालची वाळू सरकली. मग म्हणाले लाडक्या भावाचं काय, लाडका भाऊ पण केला. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये आम्ही स्टायपंड दिला, प्रशिक्षण भत्ता चालू केला. हा देणारा देशातला पहिलं राज्य आहे, आपलं पहिलं राज्य. अशा प्रकारची योजना चालू करणार. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच मी आपल्याला सांगतो की ही लढाई जी आहे, ही लढाई ही लढाई mahavikas aghadi आणि महायुतीमध्ये नाही आहे. ही लढाई विकासा विकासाची लढाई आहे. विकास विरोधी लोकांची आणि विकासाच्या बाजूच्या लोकांची लढाई आहे. आपण विकास करणारे लोक आहोत. एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना. आणि म्हणून आम्ही महायुतीचा हा वचननामा काढला. हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. बघा, आम्ही शब्द दिला, आम्ही शब्द दिला लाडक्या बहिणींना दीड हजारावर ठेवणार नाही. आम्ही आमच्या वचननाम्यात दीड हजाराच्या ऐवजी दोन हजार एकशे एकवीसशे रुपये आम्ही केले. आणि badlapur मध्ये झालेले केस सगळ्यांना माहित आहे. या माझ्या maharashtra तल्या लाडक्या बहिणींकडे कोणी वाकड्या नजरेने पाहता कामा नये म्हणून पोलीस दलात पंचवीस हजार महिलांची भरती करण्याचा निर्णय आम्ही घेतला.
त्या नराधमाने पोलिसांवर गोळी मारतो आणि पोलिसांनी काय बघत बसायचं? लगे विरोधक म्हणाले पहिले त्याला आणा, आम्ही फाशी देतो फाशी देतो. रेल्वे थांबवून ठेवली आणि जसं पोलिसांनी त्याला गोळी मारली, म्हणाले पोलिसांनी चुकीचं काम केलं. म्हणजे इकडून पण वाजवा तिकडून पण वाजवा, पण पोलिसांनी केलं ते बरोबर काम केलं. या राज्यामध्ये मुली बाळींकडे, माझ्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने कोणी पाहेल, अन्याय अत्याचार करेल, त्याला फाशीची सजा मिळाल्याशिवाय राहणार नाही. चुकीला माफी, चुकीला माफी नाही देणारे सरकार. पंचवीस लाख रोजगार निर्मिती करतोय, पंचेचाळीस गावात पाणंद रस्ते करतोय, अंगणवाडी आशा सेविकांना पंधरा हजार रुपये मान देतोय. आणि सगळ्यात तुमचा महत्वाचा विषय वीज बिल. वीज बिलात तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणणार याला विचारत होते कुठून आणणार, आता त्यांनी आपलीच योजना चोरली आणि म्हणाले आम्ही तीन हजार देणार. आणि आणि खोटी हे पसरवतायत की मोबाईलमध्ये मेसेज आलाय तीन हजार मिळाले म्हणून, त्याच्यावर एक कंप्लेंट करा आचारसंहितेकडे. हे दिशाभूल करतायत, फसवतायत. पैसे आलेत का तीन हजार? मग तुमच्या आता म्हणजे आम्ही तर दिले पाच हप्ते, तुम्ही दिले का? कुठून देणार? खोटारडे तुम्ही, फसवणारे तुम्ही. राजस्थानमध्ये फसवलं, हिमाचलमध्ये फसवलं, कर्नाटकमध्ये फसवलं, सगळीकडे फसवलं. निवडून आले घोषणा करून म्हणतात पैसे नाही आहे किल्ला, म्हणतात मोदीजींनी पैसे द्या. अरे घोषणा तुम्ही करायची आणि मोदीजींकडे पैसे मागायचे. वा रे शाण्यानं, उलट्या चोरा चोराच्या उलट्या बोंबा. आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवायचा आहे. आता म्हणतात ज्यांनी ही योजना केली त्यांना जेलमध्ये टाकू. कोणाला जेलमध्ये? आम्हाला तिघांना. जेलला काय घाबरतो आम्ही? अरे आंदोलनाने जेल भोगून करून इकडे संघर्ष करून इथपर्यंत आलोय. आणि माझ्या माझ्या नादाला लागू नका, मला हलक्यात घेऊ नका. मला हलक्यात घेतला या दाढीला तुमची महाविकास आघाडीची पार गाडी खड्ड्यात घालून मोकळा.
त्यामुळे माझ्या नादाला लागू नका. मी साधा कार्यकर्ता आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. म्हणाले काल मग म्हणाले काय बाळासाहेबांचं नाव घेऊ नका, बाळासाहेबांचं नाव लावू नका, आपल्या वडिलांचं नाव लावा. अरे मी तर माझ्या वडिलांचं, माझं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे. पण बाळासाहेब हे लोकनेते होते, त्यांचं तुम्ही साधं तैलचित्र सेंट्रल भवनमध्ये लावू शकले का हो? कुणी लावलं ते? आपण लावलं. एवढी तरी थोडी तरी जनाची नाही मनाची वाटली पाहिजे. आणि बाळासाहेबांचं नाव घ्यायला तुम्ही जागा सोडली, तुम्ही त्यांचे विचार विकले, तुम्ही शिवसेना काँग्रेसला गहाण ठेवली, धनुष्यबाण गहाण ठेवला, त्यांच्या दावणीला बांधला. eknath shinde नसता तो शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसने विकून टाकला असता. तुम्हाला काय अधिकार आहे? प्रॉपर्टी तर तुम्हाला आम्ही लकला, प्रॉपर्टी आम्हाला नको बाळासाहेबांची, ती तुमची घ्या, पण बाळासाहेबांचे विचार हे आमची प्रॉपर्टी आहे. आणि म्हणून मी एकच सांगतो, त्यांच्याकडे मुद्दे नाहीत, आपल्याकडे कामाचे मुद्दे आहेत. म्हणून आपण कामावर बोलतो. आणि ही लढाई जी आहे, ही लढाई आपली फक्त किसन कथोरेंची नाही, ही लढाई maharashtra च्या विकासाची आहे. तुम्ही ठरवा, तुम्ही अडीच वर्षामध्ये त्यांनी काय केलं ते बघा. कोविड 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 करून बंद दरवाजाच्या आत राहिले. रोज आपलं संध्याकाळी फेसबुक लाईव्ह, तुम्हाला बरं व्हायचं, कोमट पाणी प्या, तोंडाला पट्टी बांधा, हात साबणाने धुवा. अरे हे करून काय पोटाची खळगी भरते का? मंदिरं बंद, दुकानं बंद, सगळं बंद, सण बंद, उत्सव बंद, सगळं. आपलं सरकार आल्यानंतर सगळे सण उत्सवांची बंदी आम्ही काढून टाकली, सगळं ओपन केलं, दुकानं ओपन केली, सगळं चालू केलं आणि या राज्यात चहल पहल सुरू झाली. तुम्ही टाकलेल्या स्पीड ब्रेकर आम्ही उकळून टाकले. आणि म्हणून आता या महाविकास यांनी ब्रेक लावला, म्हणून महाविकास आघाडीला आता आपल्याला ब्रेक लावायची वेळ आलेली आहे. आता आपल्याला ब्रेक लावायची वेळ आली. ती लावणार ना, लावणार जोरदार. एकदा ब्रेक लावला की टायर फुटला तरी निघाला नाही पाहिजे. कथोरेंचा तसा ब्रेक मजबूत आहे आणि ब्रेक लावून टाका. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्हाला वचन देतो, आम्ही ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरचे पैसे दिले. आम्हाला माहीत होतं हे सावत्र भाऊ आहेत, कपटी भाऊ, हे मांजर आडवं घालणारच, म्हणतील आचारसंहिते पैसे देता येणार नाही, मग बदनाम करतील, मग निवडणूक आयोगाने यांची योजना बंद केली. म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले.
आता तुम्हाला सांगतो, वीस तारखेला तुमचं मतदान होईल आणि डिसेंबरचे पैसे तात्काळ तुमच्या खात्यात जमा होतील. आम्ही देण्याची नियत आहे आमची, आम्ही देणारे आहोत, आमची नियत साफ आहे, फक्त खोटं आश्वासन करणार नाही. आता राहुल गांधी आले, तिकडे विदेशात जाऊन प्रदेश प्रधानमंत्रींची बदनामी करतात, तिकडे म्हणतात आरक्षण रद्द करा, इकडे म्हणतात संविधान बदलणार. अरे देशाची बदनामी तुम्ही विदेशात करताय, प्रधानमंत्र्यांची बदनामी विदेशात करताय. मला सांगा, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठे प्रधानमंत्री किती झाले, कुठून आले, कुठं गेले, काय कळलं? पण आपले प्रधानमंत्री जातात तेव्हा अमेरिका, रशिया, जर्मनी, युरोप सगळे प्रधानमंत्री त्यांचं कसं स्वागत करतात. एवढं वजन वाढवलंय ना आपल्या देशाचं, आपल्या देशाची अर्थव्यवस्था वाढवली ना, मग त्यांचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. पण अभिमान नको, तुम्ही अभिमान काय, तुम्ही त्यांचं चांगलं बोलू नका, पण देशाची बदनामी करू नका. आज मुंबईत आले, मला एक काय ते अदानीचा फोटो आणि मोदीजींचा फोटो दाखवला, म्हणाले एक आहे तो शेप आहे. अरे त्या धारावीकरांना आता मुंबईतले लोक तुमच्याकडे राहायला आले, धारावीकर दोन लाख लोक आहेत, तुम्हीच टेंडर फायनल केलं उबाठाने, तुम्हीच त्यांना टेंडर दिलं. आता विरोधात गेल्यावर, सत्तेमध्ये होते तेव्हा तुमची दोस्ती होती, मिटिंगा झाल्या, सगळं झालं, काही लोकांनी तर त्यांच्या गाड्या चालवल्या. आता विरोधात गेल्यावर विरोध करायला लागले. अरे दोन लाख लोक राहतात, तुम्ही सांगितलं फक्त पात्र लोकांना द्या, आम्ही सांगितलं जेवढे लोक राहतात त्या सगळ्यांना द्या, आणि आता दोन लाख लोकांना घर मिळणार. हे काय चांगलं नाही. त्यांनी चिखलात राहायचं, त्यांनी संडासाच्या बाथरूमच्या पाण्यात आंघोळ करायची, आणि तुम्ही एक नंबर बंगला, दोन नंबर, आता तीन नंबर बंगला बांधायचा, हे चालणार नाही. आणि म्हणून हे राज्य पुढे नेण्यासाठी महायुतीचं सरकार पाहिजे. mahayuti मध्ये एक एक आमदार महत्वाचा आहे. आणि kisan kathore, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही निधी आणायला एक्सपर्ट आहेत, निधी आणतात. आणि मी पण सांगतो, निधी देताना आम्ही कधी हात आकडता घेत नाही. पहिल्या आमच्या आमदारांना महायुतीच्या अरे भोपळा मिळाला पाच दहा कोटी पण नाही, आणि महायुतीच्या सरकारमध्ये हजारो कोटी रुपये मिळाले कामासाठी, विकासासाठी. हा बदल आहे, हा बदल आहे. मला काय मिळालं पेक्षा मी या maharashtra ला काय देणार हा विचार करा.
हा तुमचा eknath shinde सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो स्वतःला. आणि म्हणून माझ्या सर्वसामान्य लोकांना आता हे आपलं सरकार लाडकं सरकार वाटतंय. कथोरे साहेब चिंता करू नका, सगळे तुमच्या कामाला आहेत. आता जे आता शिवसेनेचे सर्व आमदार वामन म्हात्रे सकट माझ्या बरोबर आता इकडे आलाय आणि तुम्हाला आणि त्याचं दोघं जण बसू, तुम्ही काहीतरी त्यांच्याबद्दल काय कळ काढली आहे ते दुरुस्त करा लगेच, इमिजिएट ताबडतोब. आपल्या भावकीत कंदाळ, भावकीत कंदाळ नको, भावकीत भांडण नाही. अरे आपण एक आहोत आणि आपण एक राहून या राक्षसांचा पडदा फाश करायचा आहे. त्यामुळे माझे शिवसेनेचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी यांना माझे वामनला पण मी बोलवलं, त्यालाही सांगितलं काय झालंय ना, बसून ठरवू, संपू, तुझ्या डोक्यात काय, तुझ्या मनात काय, यांच्याबद्दल मी त्यांना सांगेल. आणि मी दोघांच्याही पाठीशी उभा आहे. वामन म्हात्रेच्या केसाला धक्का लागणार नाही याची जिम्मेदारी माझी आहे. तशी badlapur कथोरेंच्या मागे मी उभा आहे. त्यामुळे चिंता करायची नाही. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, आरपीआय या सगळ्यांनी मिळून कसं kisan kathore म्हणजे फक्त भाजपचा उमेदवार नाही, हा mahayuti चा उमेदवार आहे. mahayuti चा उमेदवार जिंकून आला पाहिजे. तिथं तुताऱ्या पिपाण्या पिपाण्या इकडे सगळ्या बंद पडल्या पाहिजे. अरे तुम्हाला आम्ही मोठं केलं, तुम्हाला आम्ही सत्ता दिली, आम्ही अधिकार दिले, तुमच्या हवाले जिल्हा परिषद केले, एवढी बेमानी करता. एकनाथ शिंदेशी बेमानी करणे खपून घेणार नाही. तुमची गाठ, तुमची गाठ कथोरेशी नाही, एकनाथ शिंदेशी गाठ आहे, मी सांगतो. आणि म्हणून ज्याला मोठं करतो त्याच्या सगळ्या माझ्याकडे पण असतं. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, सगळे शिवसेनेचे, सगळे भाजपचे, राष्ट्रवादीचे नगरसेवक त्यांनी स्वतः आता तुमच्या निवडणुका लगेच होणार आहेत, त्यांनी स्वतःची निवडणूक समजून काम करायचं आहे. तुम्हाला लगेच निवडणुकीला सामोरं जायचं आहे. जिथं लीड कमी मिळाला तिथं मी शिवसेनेच्या उमेदवाराला तिकीट देणार नाही. आणि भाजपच्या पण देवेंद्रजींना मी सांगणार, इथं लीड कमी मिळाला इथं तिकीट देऊ नका. आणि हिंदूराव इथं आहेत आणि राष्ट्रवादीचे पण इकडे आहेत ना नगरसेवक, आणि मग त्यांचा पण बोल्ट टाईट करून टाकणार आणि त्यांनाही अजितदादाला सांगणार बिलकुल तिकीट द्यायचं नाही. हे लक्षात ठेवा, मी जे बोलतो ते करणार, जे बोलतो ते मी करतो.
आणि म्हणून आपल्याला सगळं मागचं पुढचं विसरायचं. अरे आपल्याला आपलं राज्य पुढे न्यायचं आहे. मला काय मिळालं, मला काय मिळालंय मुख्यमंत्री बनून सांगा बरं. मी आता सहा वाजेपर्यंत काम करून आलोय, आठ वाजता उठलो, नऊ वाजता टेकअप घेतलं, नड्डाजींची सभा केली, इथं आलो, इथून आता मुंबईत चार सभा करणार आहे, ठाण्याला परत एक संजय केळकरची मिटिंग आहे. मी काय करतोय, मी काय कुठं फिरायला जातोय, परदेशात जातोय, लंडनमध्ये जातोय, इकडे जातोय, माझं काय कुठं नाही आहे. काही लोकांना बॅग तपासल्यावर म्हणतात बॅग तपासली, बॅग तपासली, बॅग तपासली. अरे ते आचारसंहितेचं काम तपासू दे त्यांना. म्हणा त्याच्यात कपडे आहेत, युरिन पॉट आहे. कशाला सांगता युरिन पॉट? मी म्हणालो माझी तपासल्यावर मी सांगितलं माझ्यात कपडे आहेत, युरिन पॉट नाही. अरे कुठं चालले? त्यांना मला माहित आहे बॅगा चालत नाही, त्यांना कंटेनर चालतो, कंटेनर लागतो, कंटेनर. बॅगा या बाहेर जाणाऱ्या काय चेक करताय, त्यांच्या तिकडे येणारे चेक करा, भरपूर मिळेल. पण मला त्याच्यावर बोलायचं नाही, मला त्याच्यावर बोलायचं नाही. हा साधा सुधा माणूस आहे, हा साधा मुख्यमंत्री आहे. माझी ॲक्सेसिबिलिटी, सिम्प्लिसिटी आणि क्रेडिबिलिटी हीच माझी ओळख आहे. आणि म्हणून जिकडे जातोय तिकडे लोक एवढ्या उत्साहाने माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, लाडके शेतकरी वीस तारखेची वाट बघतायत. वीस तारखेची. आता कथोरे साहेब, सोयाबीनचा जो विषय होता, कापसाचा होता, आता आपल्या इकडचा नाही पण बाकी ठिकाणचा तोही मिटवून टाकला आपण. त्यालाही एम एस पी देण्याचा निर्णय घेतला. हा? दुधाचा विषय आहे तो आपण मार्गी लावतो. रेड लाईन, ब्ल्यू लाईन, अरे कोणी टाकली? जिथं पाणीच जात नाही तिथं कसलं रेड लाईन, ब्ल्यू लाईन? कधी पाणी गेलं तर ठीक आहे ना, तुम्ही विकास कसा का बंद करू शकता? आणि म्हणून तुम्हाला मी शब्द देतो, निवडणूक झाल्या झाल्या हे रेड लाईन ब्ल्यू लाईनचं वापस आपण सर्वे करू आणि सगळं काढून टाकू. मी किती कायदे बदल केले माहिती आहे तुम्हाला? लोकांचा पुनर्विकास व्हावा म्हणून अनेक निर्णय बदलले, अनेक कायदे बदलले. या eknath shinde नगर विकास विभाग मध्ये अनेक पुनर्विकासाच्या प्रकल्पांसाठी अनेक निर्णय बदलले. त्यामुळे हे जे आहे लोकांना आडवं येणार हे मी काही ठेवणार नाही, हे सगळं बदलून टाकू आपण, काही चिंता करू नका. badlapur चा पुनर्विकास हा आपला ध्यास आहे. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो, माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, माझं एक काम करा, कराल तुम्ही? आता गेल्यावर घरी गेल्यावर सांगायचं आहे, आमच्या लाडक्या भावाला भेटून आलोय, दुनिया इकडंच तिकडं होऊ दे, पुन्हा मायचा बाप येऊ दे, माय का लाल येऊ दे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. मला तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे माझ्या लाडक्या बहिणींना, कारण मोदीजींची लखपती योजना, ड्रोन दिदी योजना, जनधन योजना, अनेक योजना, उज्ज्वला योजना, अनेक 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 योजना केल्या. आपल्या राज्याची पण योजना आयुष्यमान भारत पाच लाख मोदीजी, महात्मा ज्योतिबा फुले पाच लाख राज्य सरकार, हे आपण करतोय. तुमच्या आरोग्याची चिंता काढली, मुलींच्या शिक्षणाची चिंता काढली, सगळं काढलंय. आणि म्हणून हे सरकार तुमचं आहे. पुन्हा तुम्हाला सरकार पाहिजे का नाही? तुम्हाला लाडकी बहीण योजना पाहिजे की नाही? लाडक्या भावाचा प्रशिक्षण भत्ता पाहिजे की नाही? शेतकऱ्यांची योजना पाहिजे की नाही? मग मला सांगा, किसन कथोरेंचा विजय म्हणजे लाडक्या बहिणींचा विजय, किसन कथोरेचा विजय म्हणजे लाडक्या भावांचा विजय, किसन कथोरेंचा विजय म्हणजे कामगारांचा, कष्टकऱ्यांचा, वारकऱ्यांचा विजय, माझ्या शेतकऱ्यांचा विजय, आणि किसन कथोरेंचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. चला.
हॅलो हॅलो, धन्यवाद मुख्यमंत्री साहेब, आपण या ठिकाणी badlapur मध्ये आले आणि आमच्या.